तर आज आपण पाहतोय मकर संक्रांत विशेष रेसिपीमध्ये झटपट बनवून तयार होणारे, अगदीच तोंडात टाकताच विरघळणारे आणि मऊसूत असणारे बिनपाकाचे तिळगुळाचे लाडू. तर हे लाडू करण्यासाठी इथे मी वजनी अर्धा किलो इतके तीळ घेतलेले आहेत. घेतलेले तीळ स्वच्छ धुवून घ्यायचे, छान कडक उन्हामध्ये एकाच दिवस वाळवून घ्यायचे आणि मगच हे तीळ भाजायला घ्यायचे. तर आता इथे हे तीळ छान मी लो हीटवर खमंग भाजून घेतले. आता हे भाजलेले तीळ आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. तीळ भाजले की नाही हे कसं कळणार, तर तीळ भाजल्यानंतर छान तडतडतात आणि हलकेसे फुलतात सुद्धा. तर अशा वेळी हे भाजलेले तीळ ताटामध्ये काढून ठेवणार आहोत. आता त्याचबरोबर इथे मी दोन वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. घेतलेले शेंगदाणे सुद्धा आपल्याला छान लो हीटवर खमंग भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घ्यायचे, थोड्याफार प्रमाणात वरची साल काढून टाकायची आहे आणि मिक्सरमध्ये घालून याची छान अशी पावडर बनवून घ्यायची आहे. शेंगदाण्यांची आणि तिळाची पावडर करण्यासाठी इथे आपण मिक्सरच्या पल्स मोडचा वापर करणार आहोत की जेणेकरून शेंगदाणे आणि तिळातील तेल हे बाहेर सुटणार नाही आणि आपलं जे मिश्रण आहे ते सुद्धा चिवट अजिबात होणार नाही. तर हे बघा, पल्स मोडचा वापर केला असता इथे या पद्धतीने ही छान शेंगदाण्याची पावडर बनवून तयार आहे. आता याच पद्धतीने आपण तीळ आणि गूळसुद्धा मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे भाजलेले तीळ काढून घेतले आहेत. त्याचबरोबर इथे हे पूर्ण लाडू करण्यासाठी मी दोन कप इतक्या गुळाचा वापर केलेला आहे. घेतलेला गूळसुद्धा छान बारीक चिरून घ्यायचा आहे, जेणेकरून मिक्सरला अगदी व्यवस्थित असा बारीक होतो. थोड्या थोड्या प्रमाणात हे मिश्रण सोबतच मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडेसे तीळ आणि थोडंसं गूळ घेऊन हे मिश्रण छान मिक्सरला पल्स मोडचाच वापर करून फिरवून घ्यायचं आहे. तर इथे या पद्धतीने मी राहिलेलं गूळ व तिळाचं सर्व मिश्रण मिक्सरला छान बारीक करून घेतलं. इथे पाहू शकता हे मिश्रण मस्तपैकी बारीक झालेलं आहे. त्याचबरोबर आपण गूळ वापरलाय म्हणजे हे मिश्रण मिक्सरमध्येच थोड्याफार प्रमाणात चिकट होतं. नंतर हे लाडू चवीला आणखी छान होण्यासाठी यामध्ये थोडीशी विलायची पावडर आणि त्याचबरोबर थोडंसं जायफळ किसून घालणार आहोत. यामुळे लाडूंना स्मेलसुद्धा खूप मस्त येतो आणि हे लाडू खाण्यासाठी सुद्धा खूप मस्त लागतात. त्याचबरोबर यामध्ये मी अर्धा चमचा इतकी सुंठ पावडर वापरली आहे. खरं तर या लाडूमध्ये सुंठ पावडर वापरणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की घालून पहा, खूप छान लागतात याने सुद्धा लाडू. आणि हे जे मिश्रण आहे ते आपल्याला हाताने व्यवस्थित चोळून मिक्स करून घ्यायचं आहे की जिथे थोड्याफार प्रमाणात गूळ आणि तिळाचं मिश्रण हे व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. त्याचबरोबर आपण घातलेली विलायची, जायफळ आणि सुंठ पावडर आणि त्याचबरोबर शेंगदाण्याची जी पावडर आहे ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. हे सर्व मिश्रण मी हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलं. नंतर यामध्ये तीन ते चार चमचे छान गरम करून थंड झालेलं तूप घालायचं आहे. यामुळे आपल्या लाडूला बाइंडिंग खूप छान येते आणि लाडू खाण्यासाठी सुद्धा खूप मस्त लागतात.
तर हे जे तूप आहे ते सुद्धा या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण गूळ आणि ओलसर तुपामुळे छान ऑलरेडी चिवट झालेलं असतं. जरी दिसायला कोरडं दिसत असेल पण याचा जर लाडू बांधायला घेतला तर लाडू खूप छान पद्धतीने बांधता येतो. आणि या स्टेजला आता आपल्याला हे सर्वच लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर आता इथे या पद्धतीने हा इथे एक लाडू मी बनवून घेतला आणि याच पद्धतीने राहिलेले सर्व लाडू आपण बनवून घेणार आहोत. तिळगुळाचे लाडू करण्याची ही सर्वात सोपी पद्धत आहे, कारण यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा पाक करावा लागत नाही. आणि बऱ्याचदा काय होतं, जर पाक बिघडला तर पूर्ण लाडू हे वाया जातात. एकतर ते खूप जास्त कडक होतात किंवा त्याच पाकाच्या लाडूला बाइंडिंगपणा अजिबात येत नाही. तर ही सर्वात सोपी लाडू करण्याची पद्धत आहे. तर तुम्ही सुद्धा या संक्रांतीला नक्की बनवा आणि कसे झाले हे कमेंट करून नक्की कळवा.